भोजापूर चारीला पाणी देण्याचा शब्द अवघ्या 8च महिन्यात पूर्ण केला आहे. मात्र त्या चारीचं विस्तारीकरण बाकी आहे. त्यासाठी चारीच्या विस्तारीकरणासाठी 30 कोटी रुपयांच्या प्रस्तावाला लवकरच मंजुरी देणार असून भोजापूर चारीचा समावेश दमणगंगा वैतरणा गोदावरी नदीजोड प्रकल्पात झाल्यानं या भागाचा पाणी प्रश्न कायमस्वरूपी सोडवण्यासाठी राज्यातील महायुतीचं सरकार कटिबद्ध असल्याची ग्वाही जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे. भोजापूर चारीला तब्बल 40 वर्षानंतर आलेल्या पाण्याचं जलपूजन जलसंपदा मंत्र्यांच्या हस्ते आणि आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आयोजित कार्यक्रमात बोलताना मंत्री विखे पाटील म्हणाले की विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी भोजापूर चारीच्या कामाचं भूमिपूजन केलं होतं. 2 कोटी रुपये निधी उपलब्ध करून दिला होता. पूरचारीचे रखडलेले कामही पूर्ण झाले. प्रत्यक्षपणे पाणी आल्यामुळे दिलेल्या शब्दाची पूर्तता झाल्याचं समाधान असल्याचं त्यांनी सांगून ते म्हणाले की भोजापूर चारी पूर्वी जलसंधारण विभागाकडे होती, ती सर्वप्रथम जलसंपदा विभागाकडे वर्ग केली. त्यानंतर खऱ्या अर्थानं या चारीच्या कामाला गती आली आहे. या चारीला पाणी आल्यामुळे आता चारी विस्तारीकरणाची मागणी झाली. विस्तारीकरणाच्या मागणीबाबत जलसंपदा विभागानं यापूर्वीच निर्णय करून 30 कोटी रुपयांच्या निधीचा प्रस्ताव सादर केला होता. त्यालाही लवकरच मंजुरी देण्यात येईल असं जलसंपदा मंत्री विखे पाटील यांनी सांगितलं. महाराष्ट्र राज्याला दुष्काळमुक्त करण्याचा संकल्प मुख्यमंत्र्यांनी केला असून नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून दुष्काळग्रस्त भागातील गावांना पाणी देण्याचं शासनाचं धोरण आहे. भोजापूर चारीचा समावेश दमणगंगा वैतरणा गोदावरी प्रकल्पात करण्यात आला असून त्यामुळे 33,000 हेक्टर क्षेत्राला याचा लाभ मिळू शकेल. याचा प्रकल्प अहवाल पूर्णत्वाच्या मार्गावर असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं.
मला तर मनस्वी आनंद झालाच आहे, परंतु या प्रत्येक भागातल्या नागरिकांच्या चेहऱ्यावर मग तो आमचा नागरिक वृद्ध असेल, युवक असेल, त्यांच्या जीवनामध्ये एक नवा आशय तयार झाला. आता आपल्याला भविष्याने अशा भूमिका, अशाची भावना तरी झाली होती. आपण 8 महिन्यापूर्वी इथं भूमिपूजन केले, आज 8 महिन्यात आपण पाणी आणले, ते चारीची क्षमता आपण वाढवतो. दमणगंगा गोदावरीचा प्रकल्प जर पूर्ण होत असेल 5-7 वर्षामध्ये, त्या अतिरिक्त पाणी असं की निळवंड्याच्या पाण्यामधून आणि ह्या भोजापूर चारीच्या पाण्यामधून वर्षानुवर्ष 4-4 पिढ्या दुष्काळामध्ये राहिलेला हा जो परिसर आहे त्याला आज आपण जलमय करतोय, त्याला पाणी देतोय, याचा मला अतिशय आनंद होतोय आणि एक वेगळं समाधान आहे.
तर गेली अनेक वर्ष हा दुष्काळग्रस्त जाणीवपूर्वक ठेवला गेला का? कारण इथून मागचे जे लोकप्रतिनिधी होते त्यांनी केवळ आश्वासनांवर बोळवण केली या लोकांची.
असं आहे की त्याचा निर्णय जनतेनं 2024च्या विधानसभेत दिलेला आहे. ते तालुक्यात जे परिवर्तन झालेले आहे ते यासाठी झालेलं आहे की लोकांची फक्त बोळवण करण्यात आली, लोकांना फक्त खोटी आश्वासनं देत मिळाली आणि शेवटी तालुक्यातला युवक संघटित झाला आणि आज त्याचा परिणाम आपल्याला या तालुक्यातल्या परिवर्तनामध्ये पाहायला मिळतो.
गोदावरीचं तुटीचं खोरं आहे आणि जो नदी जोड प्रकल्प किंवा पाणी वळवण्याचा जो विषय अनेक वर्षांपासून चर्चा त्याची सुरू आहे, काय पावलं त्यासाठी उचलली जात आहेत आणि कधीपर्यंत हे काम मार्गी लागू शकतं?
आणि असं असं की दमणगंगा गोदावरीचा जो प्रकल्प सिन्नर तालुक्यामध्ये आपण आणतोय, सिन्नर तालुक्याच्या साधारण 16,000 हेक्टर पाणी अतिरिक्त आणतोय, 5.5 TMC, त्याचा मार्ग पण भोजापूरचा समावेश करतो. पण मुख्य जो प्रकल्प आमचा नदीजोड प्रकल्प आहे, तर तो उल्हास खोऱ्यातून जे पाणी आणायचं आहे नदीजोड प्रकल्पातलं साधारण 60 TMC पाणी गोदावरीमध्ये आणायचं आहे, जायकवाडीमध्ये आणायचं आहे. ते सगळ्यात तुटीचं खोरं आपलं तर गोदावरी आहे. त्या कामाला आता सर्वेक्षणाची काय प्रत्यक्ष कार्यवाही सुरू झालेली आहे. प्रकल्प अहवाल 2000 जानेवारीच्या 26च्या पर्यंत अपेक्षित आहे. आता त्याला 60.
भोजापूर पूर्ण चारी कृती समितीचे अध्यक्ष किसन चत्तर यांनी प्रास्ताविक केलं, तर सूत्रसंचालन गणेश दिघे यांनी करून उपस्थितांचे आभार मानले. भाजपचे अध्यक्ष श्रीकांत गोमासे, गुलाब भोसले, राष्ट्रवादीचे दिलीप शिंदे, आबासाहेब थोरात, शिवसेनेचे रामभाऊ रहाणे, विठ्ठल घोरपडे, भीमराज चत्तर, सुदाम सानप, निमोनचे सरपंच संदीप देशमुख, वडगाव पानचे सरपंच श्रीनाथ थोरात, भाजप नेते अमोल दिघे, तळेगावचे प्रभारी सरपंच मयुरी दिघे, निळवंडे सरपंच शशिकला पवार, उपसरपंच भाऊसाहेब आहेर, हरिश्चंद्र चकोर, प्रकाश सानप, ॲडव्होकेट संदीप जगनार, ॲडव्होकेट गोरक्ष कापनार, दत्तात्रय दिघे, डॉक्टर डांगे, प्रांताधिकारी अरुण उंडे, जलसंपदा विभागाच्या कार्यकारी अभियंता सोनल शहाणे, जलसंधारण विभागाचे अभियंता हरिभाऊ गीते यांच्यासह लाभक्षेत्रातील शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.